नमस्कार, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. विद्यारंभ school, Karanja, CBSE affiliated. Academic support by Poddar Curriculum Consultants, Karanja Lad, District Washim, 444105, Maharashtra. Recruitment of teachers for the academic year 2024-2025. Serial number 1, post पदाचे नाव TGT, trained graduate teacher. Number of post एकूण जागा, एकूण दोन जागा. सब्जेक्ट किंवा क्वालिफिकेशन, विषय, शैक्षणिक पात्रता. तर पहा, TGT या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc/MSc computer or BCA/MCA. Serial number 2, post पदाचे नाव लायब्ररियन. नंबर ऑफ पोस्ट एकूण जागा एक जागा. सब्जेक्ट ऑब्लिक क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता B Lib oblique M Lib. Serial number 3, post पदाचे नाव TGT science, trained graduate teacher सायन्ससाठी. Number of post एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता BSc/MSc with B.Ed. विषय दिले आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. तर या ठिकाणी TGT science या पदासाठी BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed चालेल आणि या दिलेल्या विषयामध्ये MSc असेल तर प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर serial number 4, post sports teacher. Number of post एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता किंवा विषय BPEd with 2 years experience. Information, सूचना. 1, candidates willing to appear for interview should mail his or her resume at email. या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती कॅन्डिडेटने आपला रिझ्यूम पाठवायचा आहे किंवा मेल करायचा आहे ऑर व्हॉट्सअप नंबर हा दिलेला आहे, या व्हॉट्सअपवरती आपला रिझ्यूम सेंड करायचा आहे. 2, candidate should bring an application, resume, original documents with one set of photocopies at the time of interview. तर मुलाखतीला जातेवेळी उमेदवाराने आपल्यासोबत अप्लिकेशन, रिझ्यूम, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर एक सेट झेरॉक्स कॉपीजचा सोबत घेऊन जायचे आहे. Interested candidates may appear for an interview on 2nd and 3rd September 2024, 10 AM to 4 PM. तर पहा, मुलाखतीला इच्छुक उमेदवारांनी 2 सप्टेंबर ते 3 सप्टेंबर या तारखेला जायचं आहे. वेळ दिली आहे 10 वाजेपासून 4 वाजेपर्यंत. Or candidate may fix date of interview by contacting mobile number हा दिलेला आहे 9850552462. तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून किंवा संपर्क करून उमेदवार आपल्या मुलाखतीची तारीख फिक्स करू शकतात. क्रमांक 2, श्री रेणुकामाता Multistate Cooperative Urban Credit Society Limited, Ahmednagar.
ॲड्रेस दिला आहे कार्यालयाचा, फोन नंबर तसेच संपर्क क्रमांकसुद्धा दिले आहे. पाहिजेत. संपूर्ण भारतात शाखा असलेल्या व बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या श्री रेणुका माता मल्टीस्टेट या संस्थेत यवतमाळ जिल्ह्यातील शाखांमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. तर पहा, बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या श्री रेणुका माता मल्टीस्टेट या संस्थेत यवतमाळ जिल्ह्यातील शाखांमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. एक, शाखा व्यवस्थापक, एकूण चार जागा. पहा, पात्रता या ठिकाणी दिली आहे. M.Com/MA किंवा MSc किंवा MBA finance. अनुभव कमीत कमी 5 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. तर पहा, या ठिकाणी पात्रता MCom असेल तरी चालेल, MA झालं असेल तरी चालेल किंवा MSc झालं असेल तरी चालेल किंवा MBA finance झालं असेल तरी तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. आणि या ठिकाणी अनुभव कमीत कमी 5 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक आहे. 2 नंबर, सहाय्यक शाखा व्यवस्थापक, एकूण चार जागा. पात्रता MCom किंवा MA किंवा MSc किंवा MBA finance. अनुभव कमीत कमी 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक 3, पासिंग ऑफिसर, एकूण पाच जागा. पात्रता MCom किंवा MA किंवा MSc किंवा MBA finance. अनुभव कमीत कमी 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. त्यानंतरचे पद आहे किंवा पदाचे नाव कॅशियर. पात्रता BCom किंवा BA किंवा BSc, एकूण 10 जागा. तर कॅशियर या पदाच्या एकूण 10 जागा दिल्या आहेत. अनुभव कमीत कमी 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. त्यानंतर शेवटचे पद आहे क्लार्क. पात्रता BCom किंवा BA किंवा BSc, एकूण 20 जागा. सर्वात जास्त जागा आहे क्लार्क या पदाच्या. तर पहा, अनुभव मागितला या ठिकाणी कमीत कमी 3 वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव आवश्यक. सूचना आहे, सदर मुलाखती श्री रेणुकामाता multistate cooperative urban credit society लिमिटेडच्या खालील शाखेत ठरलेल्या ठिकाणी व वेळेत होतील. यवतमाळ शाखा, तर ही खाली दिलेली शाखा आहे यवतमाळ शाखा. बालाजी चौक एक शाखा, बँक ऑफ बडोदा समोर, यवतमाळ, जिल्हा यवतमाळ. तर पहा, शाखेचं नाव आहे, मुलाखती या ठिकाणी होणार आहे. यवतमाळ शाखा, बालाजी चौक, बँक ऑफ बडोदासमोर, यवतमाळ, जिल्हा यवतमाळ. मुलाखत बुधवार दिनांक 4/9/2024 म्हणजेच 4 सप्टेंबर 2024, वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत.